नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण कांदा बाजारभावविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाजार समिती रामटेक येथे जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही तेहतीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा अकराशे रुपये तर कमाल दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर बाजार समिती. यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही सात हजार दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा तेराशे रुपये तर कमाल दर हा पंचवीसशे दहा रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाई बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही वीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा पंधराशे रुपये तर कमाल दर हा पंचवीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही सातशे सहासष्ट क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एक हजार पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही चौऱ्याऐंशी क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा एक हजार रुपये तर कमाल दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकोणतीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा सतराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बाराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सातारा बाजार समिती. त्यामध्ये जी कांद्याची एकूण आवक झालेली आहे ती चारशे सतरा क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा एक हजार रुपये तर कमाल दर हा अठ्ठावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एकोणीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिली आहे. अठ अठ्ठावीस डिसेंबर रोजी रविवार असल्याकारणाने बऱ्याच बाजार समित्या ह्या बंद होत्या, त्यामुळे जेवढी माहिती उपलब्ध झाली तेवढी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.